गेला तो बिचारा वर जाऊन बसला. ढवळे.
चिंटू ढवळे.
करेक्ट. मतदानाचा दिवस होता आणि मी आईकडे जायला चप्पल घालत होते.
हा,
दरवाज्यात दोघ जण आले, पांढरे कपडे घातलेले. मला वाटलं मतदानवालेच आले, कारण मी चिंटूलाही ओळखत नव्हती, अविनाश ठाकूरलाही ओळखत नव्हते.
अविनाश ठाकूर.
ते दोघं आले तर मी हसले त्यांच्याकडे. मला वाटलं काहीतरी बोलायला आले. आत येऊ का म्हणाले. मला कळलं नाही आत येऊ का का म्हणतात. या, बसले. म्हणाले आम्ही पिक्चर करतोय, म्हातारीचं आहे काम, तू कर.
ते घनचक्कर का? हा,
एक पैसा नाही, एक पैसा नाही. वर गेला पण बिचारा. अरे मी लाज सोडून लोकांचं ऐकून सात वाजता घरी जाऊन बसायची त्यांच्या बिछाण्यातून उठवायला. मिळाले की देतो, मिळाले की देतो. तो गेला, पैसे पण नाही.
पण असे किती पैसे बुडाले असतील एवढ्या वर्षात?
आता मागचे किती कोणी लिहून ठेवलेत, कोणी लिहून ठेवलेत,
<laughs> पण जो निर्माता दिग्दर्शक पैसे बुडवतो त्याच्याकडे तुम्ही परत काम करतच नाही.
तो येतच नाही.
<laughs> येतच नाही, येण्याचा प्रश्नच नाही.
मारेन ना मी त्याला.
<laughs> पण मला एक सांगा, तुमच्या या स्पष्ट वक्तेपणाचा, स्पष्ट बोललंच पाहिजे कारण तुमचं नाणं खणखणीत आहे, अभिनयाचं नाणं खणखणीत आहे, तुम्ही वक्तशीर आहात, कामाच्या बाबतीत तर प्रश्नच नाही, काही एवढे पुरस्कार काय उगाच मिळाले नाहीये.
मग बरोबर आहे.
पण तुमच्या या स्पष्ट वक्तेपणाचा तुम्हाला फायदा किती झाला आणि तोटा किती झाला?
मला वाटतं तोटा झालाच नाहीये.
वा.
कारण तोटा का म्हणते मी, मी काम कधी शाळेत असताना, चौथीत असताना पहिला नाच केला.
हा
आज माझं वय अठ्याहत्तर आहे, तरी मी अजून काम करते.
हा
म्हणजे माझं नुकसान आहे का?
नाही
नाही. लोक म्हणतात ही फटकळ आहे, ही शिवराळ आहे. मी शिवी देते, पण तू कधी देते? तुम्हाला मी आजपर्यंत कधी दिली नाही, प्रेमात सुद्धा नाही.
नाही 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 नाही. हा
तुम्ही माझं काहीतरी भडकवलेलं आहे डोकं आणि मला खूप संताप झालेला आहे. मग मी दिलीप ठाकूरचं तोंड नाही बघत. पण ह्यानी जर मला उद्या विचारलं दिलीप ठाकूर कसं आहे, माझी ठेवणीतली एक शिवी आहे ती मी देते आणि म्हणते असं आहे, अशी मी शिवी देते.
हा, प्रॅक्टिकल.
लक्षात आलं? लोक आमच्या इंडस्ट्रीतली ज्यांनी मला बघितलेलं नाही, जे माझ्याशी कधी बोललेले नाहीत किंवा आम्ही एकत्र काम केलं नाही, ते पण माझ्याबद्दल इतकं चवीने बोलतात.
हा,
तर मला मजा वाटते, अरे वा. मग मी समजते आपण नक्की मोठे झालो आहोत म्हणून हे लोक बोलतात, कारण सा- सर्वसामान्य माणसाबद्दल कोणी बोलत नाही.
करेक्ट. हा.
मोदींना शिव्या देणारे खूप लोक आहे, पण मला माहितीये मोदी चांगले आहेत, मोदींनी खूप केलं, बरोबर.
हा. हा. हा.
मी कुठच्या पक्षाबद्दल बोलत नाही, कारण मी स्वतः मत द्यायला जात नाही, कारण माझं आजपर्यंत कोणीही मिनिस्टरनी काम केलेलं नाही.
हा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.